गणगणगणात गोते Swadgatha या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूयात होममेड मॅजिक मसाला. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. 4 ते 5 बॅडगी मिरची देठ काढून घेतली आहे, 1 चमचा बडीसोप, 1 चमचा जिरे, 3 चमचे धने, 4 ते 5 वेलची आणि एक छोटूसा जायफळाचा तुकडा, 4 ते 5 लवंग, पाव चमचा मेथ्या, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 25 ते 30 काळ्या मिऱ्या. चला तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि आता प्रथम आपण धने टाकून घेऊया. धने थोडेसे भाजून झाले की त्याच्यामध्ये पुढचं जिन्नस म्हणजे जिरे टाकून घेऊया. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला आता मी हे जिरे टाकून घेत आहे. हे जिरे पण असे थोडेसे भाजत आले की आता त्याच्यामध्ये आपण बडीसोप टाकून घेऊया. आता ही बडीसोप टाकली आहे, हे पण थोडंसं भाजायचं आहे. त्यातलं बाष्प गेलं पाहिजे, ड्राय झाले पाहिजेत हे मसाले. हे सगळे खडे मसाले आपण आधी भाजून घेणार आहोत. नावाप्रमाणेच खरंच हा मॅजिक मसाला आहे. आता आपण याच्यामध्ये पुढचं जिन्नस टाकणार आहोत, काळी मिरी. हे मी 25 ते 30 काळी मिरी घेतलेली आहे, ती सुद्धा भाजायची आहे व्यवस्थित. आता 1 इंच दालचिनीचा तुकडा टाकूया, पाव चमचा मेथी दाणा टाकला आहे, 4 ते 5 लवंग टाकलेले आहे आणि एक छोटूसा जायफळाचा तुकडा आणि 4 ते 5 वेलची. आता हा सगळा खडा मसाला परत भाजायचा आहे. त्याच्याबरोबर हे 4 ते 5 देठ काढलेल्या मिरच्या घेतल्या आहेत, त्याही भाजून घ्यायच्या आहेत. चांगल्या अशा कडकडीत भाजू द्यायच्या आहेत. हा मसाला कुठल्याही भाजीचा स्वाद आणि लज्जत वाढवतो. न आवडणारी भाजीसुद्धा तुम्ही आवडीने खाल. आता हे मसाले मी गार करून घेतले आहेत आणि मिक्सरला आता फिरून घ्यायचे आहेत. तर त्याआधी आपण ह्या काही पावडरी आहेत त्याच्यामध्ये त्या ॲड करूया. अर्धा चमचा हळद पावडर, त्याच्यानंतर मी घेतेय 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा साखर. आता मी घेत आहे 1.5 चमचा आमचूर पावडर. त्याच्यानंतर घेऊया आपण 1 चमचा लाल तिखट, लाल मिरची पावडर.
आता घेऊया आपण अर्धा चमचा सुंठ पावडर. आता राहिले दोन इन्ग्रेडियंट्स अजून. कांदा पावडर, तर ही मी 1 चमचाभर घेतली आहे आणि 1 चमचा लसूण पावडर. या दोन्ही पावडरी, कांदा आणि लसणाच्या दोन्ही पावडरी तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातील. तर आता हे सगळं याच्यामध्ये टाकून मी मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. याची छान अशी फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. आणि हा मसाला तयार झाला की प्रत्येक भाजी बनवताना बाकीच्या मसाल्यांबरोबर सुद्धा हा मसाला पाव चमचा टाकायचा आहे आणि मॅजिक पाहायचं आहे. पहा, घरातील सर्व मेंबर्सना तुम्ही केलेल्या कुठल्याही भाजीबद्दल कुठलीच तक्रार राहणार नाही. सर्व भाज्या आवडीने खाल्ल्या जातील आणि तुमच्या भाज्या संपतील. चला तर मग कुठलाही विलंब न करता पटापट करा हा मसाला आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसाठी भेट द्या माझ्या स्वादगाथाला. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.